श्री ब्रह्मचैतन्य महाराज. सद्गुरुलीलामृत अध्याय पाचवा समास दुसरा. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. एकदा ओव तटाकात बैसले तुकाराम संत, सन्निधोभा रावजी सूत कर द्वय जोडोनिया. तव तेथे लहान बालके क्रीडा करती कौतुके. तुकाराम वदती इतुके खड्डा एक काढिवा. परिसोनिया वचनाप्रती खड्डा काढिला शीघ्रगती. तुकाईने बालके हाती धरुणी आणली त्या ठाई. तिन्ही पोरे खड्ड्यात घालोनी वरी वाळू दडपीत. लीला नाटकी हे संत काय करती न कळेची. जयाची कर्तुम अकर्तुम शक्ती ते अन्यथाही करू शकती. शिष्यावरी बैसवी ती सिद्धासन घालोणी. म्हणती कोणासवे न बोलावे आणि आसनही न त्यागावे. ऐसे सांगोन सहज भावे दूर जाऊन बैसले. सजीव बालके गोमटी पुरविली धरणीचे पोटी. तरी विकल्प कुतर्क गोष्टी नाठवे सच्चिच्छासी. सद्गुरु त्रिभुवन नायक दयासागर भरले एकम. मनी ठसले ज्या निशंक तया विकल्प नाठवे. देह चरणी अर्पिला तेची वेळी अभिमान सांडिला. सुख दुःख नाठवे चित्ताला देह जनित विकार. असो तेथे त्यावेळी घरची मंडळी शोधू आली. म्हणती पोरे कोठी गेली, खेळत होती आत्ताची. शोध शोधोनी थकले, गणपतीसी पुसू लागले. कोठे चुकली आमुची मुली, तुम्हे देखिले की नाही? तो न बोलेची काही. गुरु आज्ञा मानोनी हृदयी. तव पाहिली तुकाई धावून चरण वंदिले. मग तुकाई सुविनवित बालके चुकली निभ्रांत. तेने उद्विग्न झाले चित्त, काही समाचार सांगावा. ते वदती तेथे बैसला बुवा, त्यासी समाचार पुसावा. न बोले तरी झोडावा निष्ठुरपणे. मज वाटते खचित याने केला बाळघात. याची करणी अघटित कोणासही न कळे. ऐकताची ऐसे वचन धावले ते क्रोधायमान. दांभिका धरलीसे मौन बाळघातक्या निष्ठुरा. तरी तो काहीच न बोले. तेने ते अधिक संतापले. लाथा बुक्क्या दंड मारिले किती एक. मारोणिया थकले बहुत, परी प्रत्युत्तर न मिळत. बोलती तुकाराम संत यासी दूर ढकलावे. करणी करतो निशाचारी, पोरे पुरुणी बैसलावरी. वाळू काढावी सत्वरी म्हणजे प्रत्यक्ष कळेल. वाळू काढली सत्वरेसी, पाहते झाले बाळकासी. शोक करती अतिशयसी, पुन्हा मारू धावले. मारती झोडती पाडती नाना दुरुत्तरे बोलती. सद्गुरु दुरोण पाहती, अंतरी आनंद उमाळे. धन्य शिष्यो शिरोमणी, सत्वाची ही केवळ खाणी. देहभान सांडोनी चैतन्यरूपी निमाला. समस्त जना निवारले. तुमचे बालका काय झाले? अमृत दृष्टीने पाहिले तव उठोन बैसली.
शय्येवरोनी निजोन उठती तैसी उठली शीघ्रगती. पाहोनी विस्मय चित्ती न समाये जनाच्या. तव तुकाराम सद्गुरु माऊली शिष्या समीप धावली. कवटाळी हृदय कमळी मस्तकी ठेवी वरद हस्त सद्गुरु कृपास्त्रवले. ज्ञानाज्ञान विराले अमृतमय होऊन राहिले. अंतर्बाह्य आदी इंद्रिय अंतर्मुख झाली. स्थूल लिंगाची वृत्ती उडाली. त्रिगुणेसी आटली भूता सहित. महाकारण तुर्यावस्था शब्द ब्रह्मी रिघाली तत्वता. अहम ब्रह्माची स्फुरणता सोहम सहम मावळली. उरला आदी चिदानंद मावळले माया भासद्वंद्व. जे नोहेची प्रतिपाद्य वेद श्रुतीसी चौदेहातीत झाला. मरणा मारोणी उरला. आदी मध्यांत संचला एकात्मा. महामाया गुणमाया मूळ माया जाय विलया. असोनी नुरली काया ब्रह्मचैतन्यता बाणली. अलंकारण एक भासले सुवर्णत्वे एकची झाले. तैसे जग अनंत नटले. विमल ज्ञाने ब्रह्म एक. लेखना वाचना अवकाश तेथे न लगे निमिष. द्वैत भावना निशेष उडोनी होय तादात्म्य. ऐशिया आनंद सागरात सद्गुरु सच्चिच्च नांदत. तेथील एक बिंदू प्राप्त अनंत सुकृते होईल. गुरुशिष्याची भावना समूळ उडाली कामना. स्वस्वरूपी लीन जाना एकरूप झाले. जैसे काष्ठ अग्निप्रती भेटता होतसे अग्निमूर्ती तैसा शिष्य गुरुप्रती भेटता झाला गुरुरूप. सरिता सागरा मिळाली सागर रूपे पैसावली. अथवा लवण उदक भेट झाली संचले एक रूप. तैसे द्वैता द्वैतातीत ब्रह्मचैतन्य प्रकाशले परम. यास्तव ब्रह्मचैतन्य हे नाम तुकाईने संबोधले. ऐसी झाली स्थिती शब्दी न वर्णवे निगुती. निशब्दी शब्द व्युत्पत्ती चालेल कैसी. स्तवनाची आर्त उपजली मोठी परिमंद बुद्धी मराठी. न सुचे तेव्हा दिठी सद्गुरुपदी ठेविली. ब्रह्मचैतन्य गुरुमाय जी दीन अनाथांची सोय. जैसी वत्सा लागी गाय तैसी आम्हा पाणावली. उभयता आनंदे भेटती जन समस्त पाहती. म्हणती साधूची कृती ब्रह्मादिकाने नवे. व्यर्थ साधूशी छळिले धाय मोकलोन रडो लागले. तुकाईने समाधान केले सकळिकाचे तुकाराम ब्रह्मचैतन्य उभयता झाले अनन्य. संवाद झाला गहन स्थिर चित्ते परिसावा. इति श्री सद्गुरुलीलामृते पंचमाध्यायांतर्गत द्वितीय समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.